एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. सुखाचा संसार सुरू होता. दोघांमध्ये अगदी प्रेमाचं नातं होतं. पण मात्र सगळं काही सुरळीत असताना एक दिवस ती जी विवाहित महिला आहे त्या महिलेच्या फोनवर एक फोन येतो आणि फोन आल्यानंतर समोरचा बोलणारा जो माणूस आहे तो त्या महिलेला सांगतो की तो तिच्या नवऱ्याचाच मित्र आहे. आता नवऱ्याचाच मित्र असल्यामुळं ती महिला त्याच्यासोबत बोलत होती, काय काम आहे विचारत होती. तेव्हा तो समोरचा जो मित्र आहे तो मित्र या त्याच्या मित्राच्या बायकोकडं म्हणजे या महिलेकडं शरीर सुखाची मागणी करत होता. नको नको तसं बोलत होता, कधी येऊ काय येऊ असं विचारत होता. आता तो असं कशामुळं बोलतोय, का बोलतोय, म्हणून या महिलेला मोठा धक्का बसलेला होता. आता नवरा आले की त्याचं नाव सांगते असं त्या महिलेनं तिच्या मनामध्ये ठरवलेलं होतं. आणि अगदी त्याच पद्धतीनं जेव्हा नवरा कामावून घरी आला तेव्हा महिलेनं घडलेला संपूर्ण प्रकार नवऱ्याला सांगितला. पण मात्र संपूर्ण प्रकार नवऱ्यानं ऐकून घेतल्यानंतरही तो शांत बसला आणि पुढं घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मुंबईतील ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 17 जानेवारी 2025ची. 17 जानेवारी 2025 रोजी या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. तिच्या नवऱ्यासोबत राहत होती. सगळं काही सुरळीतपणे चालू होतं, सगळं एकदम सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र हे सगळं सुरळीत असताना 17 तारखेला त्या महिलेच्या मोबाईलवर एका व्यक्तीचा फोन आला आणि फोन आल्यानंतर तो त्या महिलेला बोलू लागला. सुरुवातीला इकडचं तिकडचं त्यांनी गप्पा मारल्या, पण मात्र तो नवऱ्याचाच मित्र असल्यामुळं ती महिला त्याच्यासोबत बोलत होती. पण मात्र त्या मित्राने जेव्हा त्या महिलेकडं शरीर सुखाची मागणी केली, कधी येऊ काय येऊ असे वेगवेगळे प्रश्न विचारले, तेव्हा मात्र त्या महिलेला धक्का बसला आणि तिनं फोन कट केला. आता फोन कट केल्यानंतर हा प्रकार घरी आल्यावर नवऱ्याला सांगावा असं त्या महिलेला वाटलं आणि ठरल्याप्रमाणे महिलेनं घडलेला सगळा प्रकार तिच्या नवऱ्याला सांगितला. आता सगळा प्रकार नवऱ्यानं ऐकल्यानंतर तिला वाटलं तिचा नवरा जाब विचारेल, त्याच्या मित्राला बोलेल, पण मात्र तो एकदम शांत बसला आणि त्यानं मित्राचीच बाजू घेतली. काय झालं तो असा बोलला म्हणून, काय झालं तो तसा म्हणला म्हणून, असा उलट जबाब तो त्याच्या बायकोलाच करू लागला. आता हे सगळा प्रकार ऐकून महिलेला सुद्धा धक्का बसला की त्याच्या मित्राचीच बाजू तिचा नवरा का घेतोय. तिला हे काही सगळं समजलं नाही, पण जाऊ द्या कशाला वादविवाद वाढवायचा म्हणून महिला शांत बसली. बघता बघता काही दिवस निघून गेले, पण मात्र एक दिवस नवऱ्याचा जेव्हा त्या महिलेनं मोबाईल तपासला तेव्हा त्या महिलेला समजलं की त्या महिलेसोबतचे नको ते कृत्य करतानाचे, म्हणजे नवरा बायकोचं जे नातं असतं त्या नात्यामध्ये रात्री ज्या ज्या गोष्टी होतात त्या त्या गोष्टीचे व्हिडिओ त्यानं त्या मित्राला सेंड केलेले होते आणि ते फोटोसुद्धा पाठवलेले होते. आता हे फोटो पाहिल्यानंतर त्या महिलेला मोठा धक्का बसला आणि ती तिच्या नवऱ्याला जाब विचारू लागली. जेव्हा तिने तिच्या नवऱ्याला जाब विचारला तेव्हा त्या नवऱ्यानं त्याच्याच बायकोला मारहाण केली आणि दोघांमध्ये हाणामारी झाली. हाणामारी झाल्यानंतर त्या महिलेला प्रचंड राग आला, कारण की तिचाच नवरा तिचे नको तसे व्हिडिओ, नको तसे फोटो, नको त्या अवस्थेमध्ये हे सगळं करतानाचे त्याच्याच मित्राला पाठवत होता. म्हणून त्याच्या मित्राची हिंमत हिला फोन करण्या इथपर्यंत झाली होती. आज यानं फोटो पाठवले, उद्या दुसरं काही करेल, म्हणून त्या महिलेनं या सगळ्या गोष्टीवर पडदा टाकला नाही. तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्वतःच्या नवऱ्याविरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि फिर्यादीमध्ये सांगितलं की तिच्या नवऱ्यानं तिला नशिले पदार्थ खाऊ घातले होते, नशेचे पदार्थ खाऊ घालून तिच्यासोबत नको ते कृत्य केलं होतं आणि त्या अवस्थेमधले तिचे काही फोटो काढले होते आणि तेच फोटो त्याच्या मित्राला पाठवले होते, असा आरोप महिलेनं नवऱ्यावर लावलेला आहे आणि पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतात. नवरा बायकोचं नातं एकदम प्रेमळ असतं, त्या नात्याला कशा काळीमा फासत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.